Hello, good evening. तर उद्या आहे फ्रेंडशिप डे आणि मी फ्रेंडशिप बँड आणायला विसरून गेले. सो म्हटलं चला घरच्या घरी बनवूयात. घरी जितकं पण काही सामान होतं ते सर्व सामान घेऊन इथे मी जमा करून बसली आहे. बघूयात आता जसं जमेल तसं आम्ही छान फ्रेंडशिप बँड करणार आहोत. हो ना पिल्ला?
हम्म.
उद्या काय आहे
थंडे.
आणि उद्या फ्रेंडशिप डे असतो.
थंडे.
तर हे बड्डेला वगैरे रिबन्स जे येतात ना बलून्सला वगैरे लावण्यासाठी, ते असेच जमा करून ठेवते, कारण टाकून नाही द्या वाटत, कधी काय कामाला काय सांगता येत नाही. सो मी घेतलेलं आहे. मेन गोष्ट म्हणजे आपल्याकडे फेविकॉल आहे. हां, आणखी एक पिल्लूचे कलर्स पण आहे जे आम्ही यूज करणार आहोत. आणि हे काही पिल्लूच्या स्कूलमधनं त्याला कलर्स भेटले होते, सो मे बी आम्ही त्याचा पण उपयोग करू. मी हे तांदूळ आणि गहू पण मी घेतले आहेत. या व्यतिरिक्त ना माझ्याकडे पिस्त्याचे हे काही असे होते जे मी खूप दिवसापासून जमा करून ठेवले, कारण मला काहीतरी करायचं आहे.
हिल्ले कराले.
सो हे पण माझ्याकडे आहे. तर चला करूयात काहीतरी. तर फर्स्ट मी हे येल्लो कलरचं रिबन घेते, म्हणजे हा कलर मला आवडला.
हे शी पिलेर कराले.
Okay, nice.
बोला पी बोला.
येस, तूच करणार आहे. थांब थांब थांब, सांगते कसं करायचं ते. मला वाटतं ही साईज थोडी जास्तच आहे, सो याला मी थोडीशी बारीक करून घेते. सो अशी पण छान वाटेल ना? येस, असं पण छान वाटेल. सो मी विचार करते याला फोल्ड करून कट करण्यापेक्षा असं स्टिक केल्यावरती छान दिसेल I think.
ही ही लावना
हो, याला व्यवस्थित मी आता फेविकॉलनं स्टिक करून घेतलं आहे, जे मला मे बी असं कसं तरी दिसेल. ऐका, एक असं छान दिसेल ना? येस.
कोलमी
थांब एक मिनिट, याला नुसती घाई. तर ना मी हे लग्नपत्रिकेचे कवर पण घेतले, जिच्यामध्ये जिच्यावरती मी फ्रेंड्स असं लिहून याला चिटकावते, कारण की कळलं पाहिजे ना फ्रेंडशिप बँड आहे तर. सो मी याला थोडंसं असं कट करून घेते. येस,
बोला.
तू तुझ्या जागी बस ना.
दाखल नाही बोला इथं.
ही फेविकॉल आहे ना, याला लाव. ही ही फेविकॉल याला म्हणते. लावला छान. असं कर आता, टाकीच्यावरती पूर्ण भर असं. हां, गुड गुड बॉय. सोना माझी किती हुशार आहे ना. असं फिरू आता त्याला थोडंसं बॉटल ना. ही बॉटल पकड सोना. हां, असं फिरू. Okay, done.
Done.
आता याला काय करायचं आपण, इथं चिटकवायचं.
काय? हम्म हम्म.
ओके, येस. ओके, तर हा येलो कलरचा धागा म्हणजे जे पण काय आहे ते.
मी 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 मी
सो हे थोडं मी गहू घेतले आणि हा ब्ल्यू कलर घेतला. आता बघूयात काय होईल. सो प्लेटमध्ये असे थोडेसे गहू घेऊन याला थोडासा ब्ल्यू कलर मी ॲड केला आणि व्यवस्थित ह्यांना असे ब्ल्यू कलरचे गहू बनवून घेतले. हो, याच्यावरती अशी आम्ही ही कलरफुल गहू चिटकावून घेतले आहेत.
मी
फायनल रिझल्ट मी नंतर दाखवते. आता याला थोडंसं
मी करतो.
होतो.
यश यश, आता ह्याला ड्राय व्हायला ठेवू आपण थोडा वेळ ड्राय व्हायला.
करायचे.
ओके, सो ह्या पेपरचे मी एकदम स्क्वेअर शेपमध्ये छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे.
कुर्मी तुला
मला टाकून देतो,
माती कळ
मारते का टाकून देतो?
बूट टाकून टाकून देत आहे ना.
खरं ना, मग तू मला घे घ्यायला येशील ना?
हं हं मी मोटर मारतो मग.
खरं?
हं Thank you mamma.
Thank you, welcome.
हं
त्या तुकड्यावरती मी फ्रेंड्स असं लिहिलं आणि त्याला इथे मी असं फेविकॉलनं स्टिक करून दिलं. दुसरं पण फ्रेंडशिप बँड तयार झालं आहे, जे मी आता साईडला सुकायला. ओके, सो माझ्याकडे ही व्हाईट कलरची पण एक रिबीन आहे, याचा थोडासा मी वेगळा शेप करून घेतलाय. याच्यावरती परत मी फ्रेंड्स लिहिणार आहे ऑब्व्हियसली. ते जे गहू होते ना कलर दिलेले, त्याला मी मस्त असं खाली फेविकॉलनं चिटकवून घेतलं. असं सेंटरमधनं मी व्यवस्थित ही मार्क करून घेतलं आणि आता इथे त्याला मी स्टिक करून देते. Not bad, <laughs> वाटलं तर त्याच्यापेक्षा छान झाले. आणि मला असं वाटतं की खूपच व्हाईट व्हाईट आणि सिम्पल दिसते. सो याला मी थोडंसं अजून कलरफुल करू शकते. सो आता मी सिम्पल तर तीन केलेले आहेत. मग माझ्या नंतर डोक्यात आलं की तीन माझ्याकडे वेगवेगळ्या रिबीन आहेत ना, सो यातला मी <laughs> छान वेणी करू शकते ना, म्हणजे वेणी पण थोडंसं छान वाटेल आणि वेगळं वाटेल ना.
तात तात तात
सो मी आता या तिघांची वेणी घालणार आहे. काय म्हणलास?
उघड झालं.
धरू का? थांबते. ओके,
शिकार.
यांच्या आधी ते काहीतरी मला बंदोबस्त करावा लागेल, गाठ वगैरे मारावं लागेल मला मे बी. आता पकड थोडं, इथं पकड, असं गच्च इथं पकड.
हं
गुड, पकड,
तू का पकडते नाही मग?
पकडते ना सोनू. आता बघ मम्मा कशी करते, दूर दूर असं पकड.
थोडं.
बस.
मम्मा मम्मी शीत होत आहे.
ओके, सो चार फ्रेंडशिप बँड झालेत, पण आता नऊ वाजलेत आणि बिग बॉसचा टायमिंग झाला. सॉरी, आज आहे वीकेंड का वॉर, जिथं आपले Riteish Deshmukh first time weekend का वॉर करणार आहेत. तर चला आता आपल्याला गेलं पाहिजे बघायला.
झालं मम्मा, झालं.
बाय बाय, चलो. फ्रेंडशिप डे म्हणलं की आपल्या लक्षात येतं ते म्हणजे फ्रेंडशिप बँड. लहानपणापासून आपण या दिवशी आपल्या मित्रमैत्रिणींना हे बँड बांधायचं. तर म्हणलं हा फ्रेंडशिप डे मी माझ्या पिल्लूसोबत सेलिब्रेट करावा. दोन वर्ष त्याला काही नॉलेज नव्हतं, पण आता स्कूलमध्ये जायला लागल्यापासून.
Okay guys, so इथे तुम्ही बघू शकता आमची पाच फ्रेंडशिप बँड झाले आहेत.
मी मी माझी पॅन्ट, तुझी पॅन्ट.
आता हे पाच फ्रेंडशिप येस, तर हे पाच फ्रेंडशिप बँड आम्ही का बनवले आणि आता हे कुणाकुणासाठी आहेत ते तुम्हाला कळेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.